maherchi sadi लोकांना इतका आवडला आहे, ते कथानक, कौटुंबिक कथानक आवडलेलं आहे, तर आपण आता प्रेक्षकांना धक्का देऊन चालणार नाही. maherchi sadi तसाच होता, एका लेकीवरच बेतलेला होता, तसंच कथानक घेऊन हा चित्रपट बनवला आहे. पिक्चर बघितलं, अरे या ठिकाणी ती पाहिजे होती हिरोईन आणि ह्या ठिकाणी हा पाहिजे होता हिरो, असं आपण म्हणतो पिक्चर बघितल्यावर. याचा अर्थ आपण चुकलो. दरवर्षी माझा एक चित्रपट येणार.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. maherchi sadi या धमाकेदार चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणजेच विजय सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात?
मजेत.
बरं सर, आत्ता lek asavi tar ashi हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काय सांगाल चित्रपटाबद्दल?
हा आता 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज करतोय हा चित्रपट आणि एक मोठी कंपनी आहे PVR INOX, ते रिलीज करतायत हा चित्रपट. तर maherchi sadi हा चित्रपट मी बनवला होता 1991मध्ये, 91 वर्ष, 91 साली. आता जवळजवळ 33-34 वर्ष या चित्रपटाला त्या झालेत माहेरच्या साडीला, तरी अजून तो चित्रपट ताजाच आहे. अजूनही तो लागला झी TVवर तरी लोक तो बघतात आणि त्यांना फ्रेश वाटतो. म्हणून मी असं ठरवलं की maherchi sadi लोकांना इतका आवडला आहे, ते कथानक, कौटुंबिक कथानक आवडलेलं आहे, तर आपण आता प्रेक्षकांना धक्का देऊन चालणार नाही. नाही बाबा, आता मी एक कॉमेडी बनवतो किंवा मी आता एक रहस्यमयी पिक्चर बनवतो किंवा मी फायटिंगचं पिक्चर बनवतो, तर मी असा धक्का द्यायला गेलो तर प्रेक्षक मला धक्का देतील, तर ती एक भीती होती. म्हणून म्हटलं लोकांना जे आवडतं तेच आपण सादर करावं आणि म्हणून तशा प्रकारचंच कथानक या चित्रपटाला lek asavi tar ashi, म्हणून हा सुद्धा एका मुलीवरच, लेकीवरच कथानक बेतलेलं आहे. maherchi sadi तसाच होता, एका लेकीवरच बेतलेला होता, तसंच कथानक घेऊन हा चित्रपट बनवला आहे आणि त्यामुळं हा चित्रपटही लोकांना आवडेल नक्कीच आणि एन्जॉय करतील लोक. आणि 100% maherchi sadi ज्यांनी ज्यांनी बघितला आहे ते एक एकदा तर ह्या चित्रपटाला येतीलच ह्याची मला खात्री आहे.
नक्कीच. पण सर, या चित्रपटात तुम्ही 5 ते 6 भूमिका बजावत आहात. पडद्यामागच्या भूमिका आहेत आणि त्या विशेष करून महत्त्वाच्या आहेत. या सगळ्याबद्दल, पडद्यामागच्या भूमिका म्हणजेच तुमचं दिग्दर्शन असेल, एक गीत तुम्ही लिहिलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
हो, नाही, डिस्ट्रीब्युशन तर मी करतच होतो, प्रोडक्शन पाहत होतो सगळं. आता इतका अनुभव पाठीशी होता आणि माहेरच्या साडीचा अनुभव पाठीशी होता, त्याच्यामध्ये नेसली maherchi sadi हे गाणं मीच लिहिलेलं होतं त्यावेळेस, पण ते खेबुडकरांच्या नावावर ठेवलं होतं. तर मला बोलले ते, अरे तू लिहिलेस माझ्या नावावर कशासाठी? तर म्हटलं मला भीती वाटते. कसली भीती वाटते? म्हटलं मी दिग्दर्शक करतोय, पहिल्यांदा दिग्दर्शन करतोय आणि पिक्चर जर पडला यदा कदाचित तर लोक म्हणजे गाणं पण लिहिलं होतं का? हां, मग पडायचं, सगळं करायला गेल्यावर काय असंच होणार. म्हणून म्हटलं ते माझ्या नावावर नको, तुमच्या नावावर ठेवा. आणि ते गाणं किती चाललं तर ते असं त्या काळात 5 वर्षात एकही लग्न असं झालं नाही की त्यात माहेरची नेसली maherchi sadi गाणं बँडवर वाजलं नाही. इतकं ते गाणं गाजलं. आणि त्यामुळं मी म्हटलं की ह्यावेळेससुद्धा आपण असंच एक गाणं तयार करूया ह्याच्यात. तर असा एक विचार आला की बाबा दादांची चित्रपटाची जी टायटल्स आहेत त्याच्यावर आपल्याला एखादं गाणं लिहिता येईल का, म्हणून मी प्रयत्न केला आणि ते जमलं. ते तुम्हाला आज ते गाणं तुम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये दादांच्या उषा चव्हाण दादा यांच्याबद्दलचं ते आहे आणि माळ्याच्या मळ्यामध्ये बोटला ते गुदगुल्या हे सगळे शब्द त्यात आले, पांडू हवालदार वगैरे वगैरे. ते गाणं जमलं, ते तसं पुढचं पण कडवं तेही जमलं. तर असं ते मग थोडंसं आपल्याला आपण लिहू शकतो. ते गाणं चालल्यामुळं मी गाणं लिहू शकतो. त्या चित्रपटाने त्या गाण्याने मला शिकवलं आणि म्हणून ह्यावेळेससुद्धा मी हे गाणं लिहिलं आणि टायटल सॉन्गसुद्धा मी लिहिलं होतं, पण त्याचं मुखडा मी ठेवला. पुढचं जे मला जमत नव्हतं बरोबर, म्हणून मी ते दुसऱ्या गीतकाराला सांगितलं की तू लिही आणि ते तुझ्या नावावर ठेवू, पण मुखडा माझाच राहील, म्हणून ते मुखडा तोच ठेवला आहे, lek asavi तर अशी.
तर या चित्रपटात दिग्गज कलाकार आहेत आणि ती सगळ्यांची मैफिलच आहे, म्हणजे दिग्गज कलाकार आहेत, त्यांचं सिलेक्शन आणि एकंदरीतच या चित्रपटाची प्रोसेस याबद्दल काय सांगाल?
नाही, काय होतं, माहेरच्या साडीच्या वेळेससुद्धा मी ज्यावेळेस कलाकारांची निवड केली होती, तर चित्रपटाचं माझ्या दृष्टीने चित्रपटाचं सक्सेस जे आहे ते कथा, त्याची गाणी आणि प्रॉपर सिलेक्शन ऑफ आर्टिस्ट. त्या त्या भूमिकेला करेक्ट फिट बसणारे जर आर्टिस्टची तुम्ही जर निवड केली ना, तर बरंचसं सक्सेस आपल्या हातात येतं, असं माझं प्रामाणिक मत आहे. नाही तर आपण कसं आहे, पिक्चर बघितलं, अरे या ठिकाणी ती पाहिजे होती हिरोईन आणि ह्या ठिकाणी हा पाहिजे होता हिरो, असं आपण म्हणतो पिक्चर बघितल्यावर. याचा अर्थ आपण चुकलो. तर तसं कुणी म्हणता कामा नये, तितकं फिट बसलं पाहिजे, ते माहेरच्या साडीला बसलं आणि म्हणून तशीच पात्र योजना ह्यावेळेससुद्धा मी केलेली आहे की ती फिट बसलेली आहे.
बरं सर, अलका कुबल यांनी माहेरच्या साडीत उत्तम भूमिका साकारली होती, म्हणजे शब्दच नाही आहेत त्यांची स्तुती करायला गेलो तर. पण आत्ताच्या पिढीत त्या अभिनेत्रीसारखी, म्हणजे ती सुनेची पात्र, ती सुनेची भूमिका त्यांनी साकारली असती, अशी कोणती अभिनेत्री तुमच्या नजरेत आहे?
आता सध्या नाही, तसं काही नाही हे डोळ्यापुढे अजून.
बरं सर, जाता जाता चित्रपटाबद्दल काय काय सांगाल आणि इतक्या वर्षांचा गॅप घेऊन पुन्हा तुम्ही हा ब्लॉकबस्टर सिनेमा घेऊन आलेला आहात, काय सांगाल?
नाही, आता मी हा चित्रपट आता आलेला आहे आणि पुढची योजना अशी आहे की दरवर्षी माझा एक चित्रपट येणार. तर त्यामुळं मी आता 4 टायटल डिक्लेअर केलेत पुढचे. पहिलं टायटल आहे हवालदार काळू बाळू आणि निळू.
कॉमेडी आहे. दुसरं आहे वाट चुकलेले नवरे, हे फॅमिलीला आवडणार सगळ्यांना, मुलींना, लेडीजना, सगळ्यांनाच आवडणार. तिसरं आहे जाई जुई आणि चौथा आहे माझे घरटे माझीच पिले. तर ती एकामागे एक चित्रपट दरवर्षी ते प्रोडक्शनमध्ये आहेत आणि ते येणार प्रेक्षकांसाठी. हे चार पिक्चरचं सगळं कथानक तयार आहे.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.